आम्ही सन्मान करतो, पण त्यांनी या वयामध्ये अशा प्रकारचा खोटारडेपणा करायचा, पराभव झाला तर स्वीकारून घ्यायला पाहिजे होता, पण जेव्हा पराभव स्वीकारता येत नाही तेव्हा काहीतरी जनतेला पुन्हा कन्फ्यूज करण्याचं आणि कन्फ्यूज करून पुन्हा एकदा आपलं अपयश लपवण्याचं काम अशा प्रकारच्या कृत्यामधून करण्याचा प्रयत्न sharad pawar साहेब करतायत. विधानसभेमध्ये प्रचंड मोठा पराभव जनतेने नाकारलं आणि म्हणून आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकामध्ये पराभवाची भीती आणि मग यामधून जनतेला कन्फ्यूज करून आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये पुन्हा आपली जमानत वाचवण्याकरता sharad pawar साहेब धडपड करतायत. आणि मारकडवाडीमध्ये आलेले लोक कोण आहेत? पवार साहेबांचे कार्यकर्ते आहेत. जनता कुठे आहे? जनतेने तर विधानसभेला दाखवून दिलं की लोकसभेचा खोटारडेपणा जो होता तो जनतेने नाकारला आणि विधानसभेला जनतेने आम्हाला भरभरून मतं दिले आहेत. मग एवढंच आहे तर मारकडवाडीमध्ये यापूर्वी ज्या ज्या निवडणुकीमध्ये ईव्हीएमवर मतदान झालं त्या मतदानाची आकडेवारी जर बघितली तेव्हा का आक्षेप घेतले नाही? मारकडवाडीमध्ये एकदाच मतदान थोडी झालं आहे, अनेक निवडणुकीत मतदान झालं आहे. मग स्थानिक स्वराज्य संस्था ईव्हीएमवर झाला आहे, त्यानंतर विधानसभेत ईव्हीएमवर मतदान झालं आहे, मशीनवर मतदान झालं आहे, त्यानंतर विधानसभेत झालं आहे, लोकसभेत झालं आहे, अनेक लोकसभेत अनेक विधानसभेत मतदान झालं आहे, तेव्हा आक्षेप घेतला नाही. पण जाणून बुजून जाणीवपूर्वक या महाराष्ट्राला पुन्हा एकदा या महाराष्ट्रामध्ये आपल्या या ईव्हीएमवर मशीनवर दोष देऊन पुन्हा एकदा आपलं अपयश लपवण्याचं पाप पवारसाहेब करतायत. मला वाटतं जनतेला सारं समजलं आहे. किती नौटंकी केली राहुल गांधींनी केली, पवार साहेबांनी केली किंवा अजून त्यांच्या महाविकास आघाडीच्या नेत्यांनी केली, महाराष्ट्र नौटंकीला कंटाळला आहे. महाराष्ट्र विकासाच्या बाजूने आहे. महाराष्ट्राला महायुतीकडनं अपेक्षा आहे आणि महायुतीचं सरकार देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये या महाराष्ट्राला प्रचंड ताकदवान आणि महाराष्ट्राचं महाराष्ट्र हा देशातला क्रमांक एकचं राज्य करण्याकरता आम्ही काम करणार आहोत.
सर, उत्तम जानकर म्हणतायत की मी राजीनामा देतो, बॅलेट पेपरवर तुम्ही अ, मतदान घ्या, त्यासाठी मी तयार आहे.
असा आहे, हा खोटारडेपणा आहे. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचा अपमान आहे. निवडणुकीमध्ये खरं तर आता लोकसभेचे एकतीस खासदार निवडून आले महाविकास आघाडीचे, मग ते महाविकास आघाडीचे एकतीसही खासदार निवडून त्यांनी राजीनामे दिले पाहिजे ना. तुम्ही खोटारडेपणा करण्याकरता त्या ठिकाणी अशा प्रकारचे उद्योग सुरू केले, मग महाविकास आघाडीचे जे जे लोक ईव्हीएमवर निवडून आले, ईव्हीएम वर जे जे लोक निवडून आले त्या सर्वांनी राजीनामे दिले पाहिजे. महाविकास आघाडीला वाटतं ना की आमची मशीन चूक आहे, त्या निवडणूक आयोगाची मशीन चूक आहे, तर त्या ठिकाणी मग राजीनामे दिले पाहिजे. सर्वांनीच राजीनामे द्या ना. खरं तर हा काही निवडणूक आयोगाने अत्यंत संविधानिक पद्धतीने स्वीकारलेला हा ईव्हीएमचा निर्णय आहे आणि त्यावर अनेक निवडणुका झाल्या, कितीतरी निवडणुका आम्ही हरलो आहे. मोदींच्या निवडणुकीत तर आम्ही महाराष्ट्रामध्ये आम्हाला मोठं अपयश आलं आहे. आम्ही तेव्हा ईव्हीएमवर दोष दिला नाही, आम्ही तेव्हा आमचं चुका दुरुस्त केल्या, आमच्या निवडणूक जे काही पराभव झाला त्यातनं आम्ही काही शिकलो आणि त्यातनं आम्ही पुढे गेलो. पवार साहेबांनी या पराभवातून शिकलं पाहिजे आणि पुढे गेलं पाहिजे. खोटेपणा किती कराल तुम्ही आणि या वयात किती खोटेपणा कराल असं मला वाटतं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.